हे आहे अळूचं फतफत. एवढे केले मी आणि मम्मीने.
बाप्पा चालला चालला.
बाप्पा चाल.
बाप्पा पुढच्या वर्षी लवकर ये.
लवकर या. हा घेतला.
कसं करायचं
पुढच्या वर्षी
लवकर या.
हे असे कापायचे. आणि हे काय आहे? हे कसलं आहे?
देठ
ते ह्याच्यात आहे, अळूच्या
हा, आळूची डेट,
त्याची देठ सोलून घ्यायची,
भाजीचे.
आळूच्या भाजीची डेट.
सोलून घ्यायची.
अशी सोलून घ्यायची, म्हणजे
हा हा
काय चालली?
सगळ्या बाजूने त्या साली काढायच्या
हा, आणि कापून घ्यायची.
आणि मग ती सोलल्यानंतर अशी म्हणजे शेंगासारखी सोलायची का?
हा हा, सगळं काढायचं बाहेरची साल आणि कापून घ्यायची.
आणि हे कापायची,
हा,
घडी करून घ्यायची,
हा, अशी घडी करून घ्यायची. हे बघ, अशी झाली की मग हे असं कापायला घ्यायचं. हे बघ,
चिरायचं.
असं कापायचं.
असं चिरायचं.
आणि ते मके ते उकळत ठेवायचे. हे मके असे कापायचे. बघा पप्पा कापतायत. हळू हा पप्पा, लागेल. असे हाताने नाही तुटत.
सुरी वाकडी कर, कर वाकडी, आतमध्ये घालणी. हा,
हळू हा, डेंजर काम आहे.
त्याला हात हे पाहिजे होतं जरासा ठोकायला.
हातोडी,
त्या माझ्या
वाकडी कर,
<laughs> हातोडी पाहिजे बोलतो.
हाताला लागणार का?
वाकडी कर, वाकडी.
हे बघ, हे चार झाले.
हे असे कापायचे.
हे धुवून घेतला. हे शेंगदाणे आणि हे मका आणि ते लाल माटाचे हे दांडे, हे कुकरला लावणार हे सगळं.
हे काय करणार आता? कुकरला लावणार तिन्ही.
हा, चिंच टाकणार, गूळ टाकणार. हा, याच्यामध्ये.
आता
हा, कुकरला देठ एवढ्या एवढ्या शेंगा हे करून घ्यायच्या त्याच्यात टाकायला. हा, आणि याच्यात आता चिंच आणि गूळ टाकते.
अळूच्या ह्याच्यात चिंच आणि गूळ, फक्त चिंच आणि गूळ.
गूळ ही बघ, ही चिंच आणि हे कुकरला लावणार.
त्याचा गूळ टाकते. म्हणजे हे कुकरमध्ये उकळायचे तिन्ही चारी पण आता.
हा, हे कुकरला लावायचे.
कंटी घातली. आरती पेटवा. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवती विक्राळ ब्रह्माणी माळा, विषे कंठ काळा त्रिवेणी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा,
तेथुनिया चरणीवर भावे जुजुळा. जय देव जय देव
जय श्री शंकरा ओ
स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
हा आरती घेतो.
आता नैवेद्याचं
आरती आरती कुठे आहे? आरती.
कसलं?
ही बघा आरती. बाबू आरती हवी आहे. हे घे आरती. हे घे. खायचं नाही आई, सगळंच कसं काय खायचं. हे घे आरती. हो. तो तापत ठेवलाय. शेंगदाणे आणि मक्की उकळलेत.
हो,
कुकरमध्ये शेंगदाणे पडतील. हे काय?
Alu.
Alu.
लाल माठ आणि लाल काट.
तेल टाकलं.
हा, तेल टाकलं, जिरं टाकायचं.
राई टाकायची. त्याच्यानंतर हिंग टाकायचं.
हिंग.
त्याच्यानंतर कांदा टाकायचा.
कांदा. कांदा.
कांदा लाल व्हायला द्यायचा जरा. थोडासा मसाला टाकायचा. थोडासा टाकायचा.
मालवणी मसाला.
हां, लाल मसाला. आणि मग हळद टाकायची थोडीशी.
हळद.
जिरा पावडर थोडीशी.
जिरा पावडर.
थोडीशी धणा पावडर.
धने पावडर.
Alu टाकायचं.
उकळलेला Alu.
हां,
Alu आणि चिंच, चिंच सकट टाकायचं.
चिंच गूळ वगैरे केलेलं ना पहिलं ते.
हा,
लाल भाजी,
लाल मटच्या काडीची भाजी.
काडी काडी आणि हे आणि ती पानं लाल माटाची.
सांग आता परत ह्याच्यात चिंच ऍड करतेस का?
नाही, परत नाही करत, एकदाच. हे शेंगदाणे आणि मके
हे आता मिक्स करायचं.
ते हे शिजायला द्यायचं आणि मीठ टाकायचं.
ते मला सांग, अळूमध्ये थोडं पाणी टाकलेलंस
हा, थोडं पाणी हा, उकळताना शिजायला पाहिजे ना, त्याच्यात पण पाणी टाकलेलं.
उकळताना? हा, आणि लाल माठ काठीच्या ह्याच्यात? ओके, म्हणजे थोडं थोडं पाणी टाकायचं, जेवढं असतं तेवढं
पाणी टाकायचं. हा हा.
अंदाजे.
हम्म. हम्म.
त्याच्यात मीठ टाकलं.
ते आता उकळायची.
कड येऊ दे.
कड येईपर्यंत.
हा, वाटप टाकायचं.
ते वाटणमध्ये
कांदा, खोबरं, लसूण, आलं.
कांदा, ह्याची मिक्सरला पेस्ट केली.
पेस्ट, हा, सगळं भाजून मिक्स, हा.
पेस्ट भाजून पेस्ट ओके.
थोडं
ती पेस्ट टाकली आहे.
आता ते
कांदा, लसूण, मिरची, हिरवी मिरची ना, आलं,
आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर, पुदिना, हे सगळं वाटप करून ठेवून द्यायचं आणि ते मग असं वापरायचं.
कोथिंबीर, पुदिना.
ते जेवणाला, भाजीला वगैरे पण आपण वापरू शकतो.
शकतो.
बघ, तर हा झाला.
झालं.
अळू. चांगली एक कडकडीत वाफ द्यायची.
ह्याचं मिक्स करून आता ते थोडा वेळ उकळू द्यायचं. पाणी
सगळं मिक्स करायचं, सगळं एकत्र करून ते जरा कड येऊ दे म्हणून.
कड येईपर्यंत थांबायचं.
हा, झालं.
आणि मग झाली अळूची भाजी. अळूचं फतफत असं बोलतात ना ह्याला. ही आज ऋषी पंचमीच्या दिवशीच बनवतात अळूचं फतफत.
केवढी गं झाली ती.
आपल्याकडे खातात ना भरपूर जण. झाली. हे आहे अळूचं फतफत. अळूचं फतफत. मोदक.
ही बघा, अशी पोळी बनवायची. हे बघा, खोबऱ्याचं चुरण ते असं ठेवायचं मधोमध आणि अशा पाकळ्या करायला घ्यायच्या. गोल अशा पाकळ्या करायच्या. आणि मग ते असं पकडायचं आणि ते असं असं झाला मोदक. हा बघा मोदक. हे बघा, अशा कळ्या पडल्या पाहिजे. एवढे केले मी आणि मम्मीने. बाप्पाला चहा. दरवाजात बसले आहेत. आमच्या बाप्पाला जायला देत नाहीत. हे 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 ए स्कूबी, ए स्कूबी, बाप्पा जाणार आता. हो हो, जाणार आहे. हो, पुढच्या वर्षी येणार. हा. बाप्पा जाणार आहे आता. हो, जाणार आहे बाप्पा आता. बाप्पा घरी जाणार. आरती घ्यायची. ते चंदन उगळताना बाबू, बाबू, बाप्पा कुठे आहे? बाप्पा.
हे काढा ना, धूप कापूर आहे का?
या बाबूला पेढे द्या, पेढे द्या, सगळे सगळे पेढे द्यायला. आरती तयार करतोय.
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन.
मात्रे मन
कामना पूर्ती जय देव रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुन केले पूर्णे चरणी घागरिया.
जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व तोंड वक्र सुंदर दास रामाचा वटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना.
नयना,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा,
ते तुम्ही एकमेव भावे
तुला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा,
आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
गौरा भोळा नेहमी शाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, तुळशीचे उतळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर.
Ganpati Bappa मोरया, मंगल मूर्ती मोरया.
उंदीर मामा की पुढच्या वर्षी
जय. लवकर या.
बाबू ये.
जिला. हे काय आहे? नाही जायला देत तू बापाला.
बाबू बाप्पा जाऊ दे, पुढच्या वर्षी येईल आता.
नाही जायला देत आहे. तू येणार आहे पुढच्या वर्षी.
मोदक लाडू घेऊन येणार.
पावलं काढायची ना.
कुंकू तर टाकते याच्यावर.
ही मम्मीने रांगोळी काढली.
ती हे गणपती खाली गेले. Ganpati Bappa मोरया, मंगल मूर्ती.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हा बाप्पा चालला चालला. झाली आता खाली घे.
ठेवू? वरती ठेवते ना.
ठेव, झाली. दे पाया पड.
हे घालू ना.
बाप्पा पुढच्या वर्षी लवकर ये.
लवकर या.
Ganpati Bappa
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. हा, घेतलं.
कसं करायचं
पुढच्या वर्षी
लवकर या.
कसं करायचं माहित आहे ना? इथून इथे बघा, पुढे जाणे, खाली बाहेर, इथे बघा.
हा हा.
मोरया मोरया.
Ganpati Bappa
मोरया.
मंगल मूर्ती.
मो हो, आमचा बाप्पा गेला.
मंगल मूर्ती.
हा, वाट बघतोय मम्मा पप्पाची.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, share, subscribe करायला विसरू नका.
Ganpati Bappa मंगल मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
मोरया. मोरया. मुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उपसेंदुराची.